देवकीचा ताना यशोदेचा काना, देवकीचा ताना यशोदेचा काना, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो. तर मित्रांनो, भालका तीर्थानंतर आता आपला पुढचा टप्पा असणार आहे हा जवळजवळ 250 किलोमीटरचा. आणि इथून आपल्याला आहे ना हा 250 किलोमीटर ह्या राईडमध्ये पहिल्यांदा रात्रीचा काढायचा आहे आणि ती एक्साइटमेंट काही वेगळी आहे. सो जास्त आपण म्हणजे बोलतात ना रिस्क घेणार नाही, थोडंसं इझीच जाऊ, कारण एक दिवसमध्ये आपली पूर्णपणे राईड स्टॉप होती. आपण रेस्ट केला, रेस्ट केला म्हणजे आपल्याला गिरनार करायला एवढा वेळ गेला. तर आता आपण ते पूर्ण बॅकलॉग कवर करणार आहे. हाच रूट द्वारका आणि नागेश्वर टेम्पलसाठी जातो आहे आणि नागेश्वर टेम्पल आणि द्वारकाचा जो डिस्टन्स आहे ना हा अवघ्या 18 किलोमीटरचा आहे. लीड कर, लीड कर केतनभाई, लीड કરવાનું છે, હમણાં માટે નહીં દેખવાનું. हां कर कर, नाईट राईड आहे, सगळ्या गोष्टीचे प्रॉपर चेकिंग कर, काय असेल नसेल तर बघ, मगच आपण जाऊ, उगाच रिस्क नको. तुम्हीही अशा पद्धतीचे काहीतरी काळजी घ्या, कारण नाईट राईड आहे ना आपण रेग्युलर करत नसतो आणि हा आम्हाला काही अडचणीमुळे करावी लागते, कारण आमचा जो प्लॅन आहे, कारण आम्ही 2-3 गोष्टी ॲड ऑन केल्यामुळे जे नागेश्वर टेम्पल जे मेन होतं आमच्यासाठी ते मागे राहतं आहे आणि द्वारका पण, तर ते आम्हाला आहे ना बरोबर बसवायचं आहे का प्लॅनिंगमध्ये. तर उद्याच्या दिवसात त्या दोन्ही गोष्टी प्रॉपर मॅनेज करायच्या आहे, त्यामुळे आम्हाला हे नाईटचं प्लॅन करावा लागतो आहे. आणि 250 किलोमीटर आहे जवळजवळ, त्या 250 किलोमीटरमधलं मी फक्त 7 किलोमीटरच कंप्लीट केलं आहे. 250 किलोमीटर किती आहे? 241 आहे ना टोटल? 241 की आता इथून 241? आता 241. चला, good to go, good to go, all okay ना? आता डायरेक्ट गाडी नागेश्वरला थांबव, मध्ये थांबवू नको. चालेल, गुड. चला, बस 10 किलोमीटरचा टप्पा पार केला सोमनाथपासून आणि इथे हा पहिला टोल लागलेला आहे. टोलचं नाव माहीत नाही, कुठला टोल आहे हा? वेरावलचा टोल लागला आहे. ओके, वेरावल टोल म्हणजे इथेच वेरावल स्टेशन असेल ना आजूबाजूला? ठीक आहे, कारण आता सध्या जे सोमनाथला भाविक येत आहेत ना मंडळी, ते वेरावलवरून येतात, नाहीतर केतन आपलं हे असतं ना इकडे सोमनाथ म्हणून स्टेशनच आहे ना.
हां, म्हणजे नवीन आधीपासून तर नाही, आता बनतंय ते. ओके, आता हे आम्हाला ठाऊक नाही की आधीपासून सोमनाथ स्टेशन होतं, सॉरी टेम्पल बोलतोय, आधीपासून सोमनाथ स्टेशन होतं की आता हे बनवत आहेत, पण तिथे काहीतरी काम चालू आहे सोमनाथ स्टेशनचं. मग ते फ्युचरमध्ये भाविकांना बरं आहे की स्टेशनला उतरलं की बाहेरच मंदिर आहे, म्हणजे कनेक्टिव्हिटी चांगली मिळणार. आता मी पहिलं सगळं मी नाशिक राईड केलं आहे नाईटला, प्लस पुणा बिणा, वेंगुर्ला तर 2-3 वेळा नाईट राईड केला आहे. एक जाताना पण नाईट राईड, वेंगुर्लाला तर जाताना पण नाईट राईड केला आणि येताना पण नाईट राईड केला आहे. तर हा माझा ओव्हरऑल नाईट राईडचा एक्सपिरियन्स आहे. पण बघा, कुठलाही एक्सपिरियन्स कितीही जुना असला ना तरी आपण झिरो समजून चालायचं, कारण कसं असतं, आपण जेवढं स्वतःला स्मार्ट समजतो ना तेवढीच गफलत होते आपल्याकडून. त्यामुळे मला सगळं शिकायचं तर ह्या पद्धतीचा अप्रोच ठेवावा लागेल की जेणेकरून मी माझी तर काळजी व्यवस्थित घेईन आणि माझ्या बाजू पुढे मागे जे कोण असेल त्यांची पण काळजी घेऊ शकेन. तर मंडळी, आपण आता टोल क्रॉस केला, तिकडून आता हार्डली 5 ते 6 किलोमीटरवर मेन हायवे आहे, मग आपण हायवेवर लागू. पण ब्लॉग चालू करायचा विषय एवढाच की आज एक इंटरेस्टिंग विषय चालू आहे की जसं आता तो बोलतोय की गाडीवर आहे ना त्याला काय काही प्रोडक्ट्स आहेत ते त्याच्या एक्स गर्लफ्रेंडने, एक्स गर्लफ्रेंडने त्याला इकडे भेट दिलेली आहे आणि त्या गोष्टीत आता ती तर नाही राहिली, पण तिच्या आठवणीच्या स्वरूपात एक मोबाईल होल्डर आणि 2-4 गोष्टी आहेत जे आता आम्हाला राईडमध्ये यूज होत आहेत. तर thanks to Ketan ex girlfriend, त्याच्यामुळे आमची राईड स्मूथ झाली आणि माझ्या मित्राची जिंदगी झंड. <laughs> बोलतो जिंदगी झंडवा फिरवी घमंडवा, म्हणजे बोलतात ना तुंब गेलं पण शेपूट नाही जळाली, त्यातला प्रकार. हाँ बाबा, दीवाना होना इतना आसान चीज नहीं है. कभी दीवानगी या सच्चा इश्क करके देखो, आपको पता चलेगा रायडर कैसे दिखता है. <clears throat> आता आम्ही जो तुम्हाला सांगितलं होता पुढून थोडा हलका लेफ्ट मारायचा आहे, तर आता तो लेफ्ट घेतलेला आहे आणि इथून 210 किलोमीटरवर द्वारका आहे. नागेश्वर टेम्पलचं आमचं डेस्टिनेशन आहे. आणि रात्रीचा इथे घनदाट काळोख, म्हणजे जर लाईट आहे, हेडलाईट जर मी बंद करतोय तर मला इकडे काही दिसणार नाही, एवढा काळोख आहे. कारण इकडे स्ट्रीट लाईटची सुविधा उपलब्ध नाही, त्यामुळे खड्डे आणि लांब लांबपर्यंत असे काय साईन बोर्ड असतात ते पण दिसत नाही. म्हणजे इनकेस खड्डा आला किंवा एक इनकेस स्पीड ब्रेकर आलं हे आयडेंटिफाय करता येणार नाही. त्यामुळे हार्डली आम्ही 60-70 60-70 ह्याच्यामध्ये खेळणार आहे आणि त्यामध्ये हा पॅच काढणार आहे. चला तर आता NH 51 चालू झालेला आहे आणि अशा पद्धतीने lights and lights, 3 3 lane and smooth road, perfect condition for night ride. हा आमचा भाऊ, रात राणी की शैतानी, रात राणी की शैतानी. तर बिचारा का मी घाबरलो तर तो बिचारा, मी आलो तर तो बिचारा घाबरला की ये कोण आ गया. तर कोस्टल रूटचा जो पॅच होता ना, त्याच्या लेफ्ट साईडला थोडे हलके हलके समुद्र दिसत होते, पण ते रात्रीच्या काळोखात काय कळले नाही. हेच जर दिवसाचं असतं ना तर ह्या मागच्या रोडला अप्रतिम दृश्य होते, अप्रतिम. ते काही कारवाल्यांना एवढी खास असते ना की रायडर बघितले ना का मुद्दामून त्यांना बोलतात ना हिनवायची किंवा काय कडवीड मारायची. पण अशा वेळी आपण आपलं टेम्परेचर नॉर्मल ठेवायचं आणि ह्या गोष्टी आपल्याला आयडेंटिफाय करता आल्या पाहिजे. ही राईडमध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे की समोर त्याचं इंटेन्शन काय आहे, त्याच्या कार चालवण्याच्या पद्धतीवर आहे ना आपल्याला आयडेंटिफाय करता यायला पाहिजे. हे जर नाही केलं आणि आपण पण त्याच्याशी रेस रेस त्याला हुलाहुल करत राहिलो ना तर ते प्रकरण मोठं होतं किंवा त्याच्यानंतर मोठं भांडणात रूपांतर होतं. तर ते सध्या अवॉइड करायचं. असे काही अतिशाणे आले का त्यांना हा ओके बाय, राम राम, ओके जावा तुम्ही, एवढंच करायचं. आणि मंडळी, लेफ्ट साईडला अथांग असा समुद्र, मधोमध स्ट्रेट रोड आणि हा नजारा दिवसा देखण्याजोगा होता. पण it's okay, एवढं तर चालतं. कसलं भारी वाटतंय. ॲक्च्युली काय माझं ते ग्लव्स पडलेत ना स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे, म्हणजे पहिल्याच दिवशी, आणि तेव्हापासून आहे ना खूप मला त्रास होतोय. म्हणजे रात्री जसं राईड करायला, कारण आहे ना थंडी डायरेक्ट पहिली हाताला लागते आणि एकदा हात थंड झाला ना की अख्खी बॉडी थंड होते. तर त्यामुळे फक्त थोडासा त्रास होतोय, पण हा त्रास सहन करू शकतो. कारण जर मला केदारनाथ किंवा लडाख मारायचं असेल तर तिथे ह्याच्यापेक्षाही जास्त थंडी असते आणि जर मी हे आता जर सहन करू शकलो ना तर तिथे काय करणार. मग थोडंसं एक एक्सपिरियन्स घेतो या राईड दरम्यान. हो भाई, थंड बघा कसलं झालंय. हात गरम करा, हात गरम करा. मोच्या 7 kilometre. Okay boss, noted. Ride मस्त चालली आहे, एकामेकाचं कॉर्डिनेशन एकदम परफेक्ट बसलं नाईट राईडसाठी. बाय the way, मी केतनसोबत ही माझी पहिली नाईट राईड आहे प्रॉपर 250 किलोमीटरची आणि हे जे कॉर्डिनेशन बसलं आमच्यात, देखण्याजोगं आहे. भाजी मार्केट ब्रिजच्या खाली काय ऐसा कैसा हो गया रे बाबा, गुजरात है, कुछ भी हो सकता है.
हा.
तर मंडळी, आता तासाभरामध्ये माझी राईड संपणार होती, पण त्याच आधी माझ्या गोप्रोची बॅटरी संपली.
बघा बघा.
पण ह्या दरम्यान आम्ही नागेश्वरऐवजी द्वारकाला थांबायचा निर्णय घेतला. तर इथून आता बघूया आपण पुढचा प्रवास. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Ride safe, live hard.
This ain't over.